नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती मी सध्या आपल्याला सुप्रसिद्ध रहस्यकथाकार श्री बाबूराव अर्नाळकर यांनी लिहिलेल्या आणि मनोरमा प्रकाशन यांनी पुनर्मुद्रित केलेल्या कथा सादर करत आहे. या सिरीजमध्ये आज मी आपल्याला बाबूराव अर्नाळकर यांनी लिहिलेली आणि मनोरमा प्रकाशन यांनी पुनर्मुद्रित केलेली कथा चंद्रा ही सादर करत आहे. या कथेचा पुढील भाग चौथा. बॅनर्जींनी उत्तर देण्याचा प्रयत्न केला नाही. त्यांचा चेहरा संतापाने वेडावाकडा झाला होता आणि ते खुनशी डोळ्यांनी गोलंदाजाकडे पाहत होते. पण गोलंदाजाने तसले डोळे यापूर्वी पाहिले होते. न्यायाधीश महाराज, मी खिडकीतून आत आलो त्यावेळी मी जे नुकतेच उसने घेतले त्या कर्जरोख्यासंबंधी एक कागद तुम्ही वाचत होतात, तो म्हणाला. तू काय म्हणतोस ते मला समजत नाही. असं? तर मी तुम्हाला आठवण करून देतो, गोलंदाज म्हणाला. तुम्ही तो कागद चुरगळून टेबलाखालच्या कैराच्या टोपलीत टाकलेला आहे. तो अद्याप तिथेच आहे आणि तो मला पाहायचा आहे. तर मग तो तू उचलत का नाहीयेस? कारण मी वाकलो असताना तुम्हाला माझ्यावर मात करून येण्याची माझी इच्छा नाही, तो म्हणाला. न्यायाधीश महाराज, आधी तो मला कागद द्या. त्याचा आवाज चाबकाच्या फटकाऱ्याप्रमाणे धारदार होता. न्यायमूर्ती बॅनर्जींनाही तो झोंबला, पण ते जागेवरून हलले नाही. त्या खोलीत शांतता पसरली, पण त्या शांततेत जणू काही विद्युत संचार व्हावा त्याप्रमाणे ती थरथरत होती. तो हुकूम सोडताना गोलंदाजाच्या चेहऱ्यावरील हास्य नाहीसे झाले होते आणि ते परतले पण नव्हते. तो अद्याप टेबलावरच बसला होता, पण त्याचा हेलकावणारा पाय मात्र थांबला होता. बॅनर्जी आपलं ऐकत नाहीत हे लक्षात येताच त्यांना आपला ओठ घट्ट दाबला होता. परंतु नंतर त्याच्या लक्षात आले की बॅनर्जी आपली उरली शक्ती आणि धैर्य एकवटून ज्या पिस्तुलाने त्यांना त्या खुर्चीशी जखडले होते ते खेचण्याचा प्रयत्न करण्याच्या तयारीत होते. ते आश्चर्य होते, विश्वास न ठेवल्यासारखे होते, पण खरे होते. पण जणू काय गोलंदाजाच्या मनातील विचार त्या समोर बसलेल्या माणसाला समजला असावा. जर न्यायमूर्तींनी तसा अविचार केला तर त्याच चापावरील बोट दाबले जाणार होते. तो ती मुलाखत तेथेच कायमची संपवणार होता. तसं करण्यात तो मुळीच घुटमळणार नव्हता आणि त्याबद्दल त्याला पश्चातापही होणार नव्हता. माझ्यावर गोळी झाडण्याची हिंमत तुझी होणार नाही, ते जणू काही स्वतःच्या मनाची खात्री पटवण्यासाठी तसे बोलले होते. पण गोलंदाज त्यांच्या नजरेला नजर बेडवीत म्हणाला, नाही, हा शब्द माझ्या कोशात नाही आणि ते तुम्हाला समजायला हवे होते. कोणी पिस्तूल हे दागिना किंवा खेळणे म्हणून जवळ बाळगत नसतं आणि मला तर त्या पिस्तुलाची चांगली सवय झाली आहे.
पण तसं बोलत असतानाही बॅनर्जीच्या मनात तसले वेडेसाहस करण्याचा विचार का यावा याचा तो शोध करत होता. न्यायमूर्ती बॅनर्जींसारखा माणूस पन्नास हजार रुपयांसाठी आपलं प्राण धोक्यात घालणारा नव्हता. तेवढी रक्कम नाहीशी झाली तर त्याला दुःख झालं नसतं, पण तो तेवढ्यासाठी आपल्या प्राणाचा खेळ खेळला नसता. आणखीन एक कारण होतं. टेबलाखालच्या केराच्या टोपलीत थोडासा मजकूर लिहिलेला एक चुरगळलेला कागद होता आणि गोलंदाजाने त्या कागदाची मागणी केली होती. त्या कागदावर असे काही लिहिले असावे की ज्यामुळे त्याला भलताच अविचार करण्याचे धैर्य झाले होते. त्यामुळेच तो प्रत्यक्ष मृत्यूला कवटाळण्यासाठीच इंच इंच पुढे सरकत होता. न्यायमूर्ती बॅनर्जी हल्ल्याचा प्रयत्न करण्यासाठी हालचाल करत होते आणि गोलंदाज ते पाहत होता. तो आता त्यांना वाचवण्यासाठी अधिक काही करू शकणार नव्हता. त्यांना एकदा सूचना दिली होती आणि ती फुकट गेली होती. फक्त दोनच गोष्टी शिल्लक राहिल्या होत्या. आणखीन काही क्षणात न्यायमूर्ती पुढे झेप घेणार होते आणि त्याबरोबर गोलंदाजाच्या पिस्तुलातून त्यांचा मृत्यू बाहेर उडी घेणार होता. पिस्तुलाच्या चापावरील गोलंदाजाच्या बोटाची पकड आता अधिक व्यवस्थित बसली. त्या अनिश्चिततेच्या काळात त्याचं मन काही क्षुल्लक अडचणींचा विचार करत होतं. त्या घरात कुठेतरी नोकर असणारच. पिस्तुलाच्या आवाजाबरोबर ते धावत तिथे येणार. पण ते दाराजवळ पोहोचण्यापूर्वी त्याला आपली निशाणी तिथल्या टेबलावर ठेवता आली असती. केराच्या टोपलीतील तो कागद उचलता आला असता आणि त्या उघडलेल्या खिडकीतून बाहेर पडून घरापाठची बाग गाठता आली असती. तेव्हा त्याच्या दृष्टीने काही अडचण नव्हती. पण त्या तंग वातावरणात एखादा बॉम्ब पडावा त्याप्रमाणे घंटीचा आवाज झाला. टेलिफोनची घंटी. त्या व्यावहारिक आवाजाने तेथले वातावरण व्यवहारी बनले. त्या चिमुकल्या आवाजाने न्यायमूर्तींना आपण कोणता वेडेपणा करीत होतो याची जाणीव झाली असावी. त्यांचे सर्वांग शहारले. त्यांनी खुर्चीच्या पाठीवर डोकं ठेवलं आणि आपला थरथरणारा हात डोळ्यावरून फिरवला. गोलंदाजाच्या चेहऱ्यावर पुन्हा ते पूर्वीचे हास्य दिसू लागले. त्याचा टेबलाखाली लोंबकळणारा पाय घड्याळाच्या लंबकाप्रमाणे पुन्हा हेलकावे घेऊ लागला. ती निर्वाणीची वेळ टळल्यामुळे त्याच्या निळ्याभोर नजरेत पुन्हा मिस्किलतेची झाक दिसू लागली. टेबलावर दोन फोन होते. त्यातील एक घरातील नोकरांना सूचना देणारा हाऊस टेलिफोन होता यात शंका नव्हती. बाजूच्या एका दुसऱ्या टेबलावर तिसरा फोन होता आणि दुसऱ्या टेलिफोनचे एकच तार जोडलेली होती. त्या अर्थी तो तिसरा फोन न्यायमूर्तींच्या सेक्रेटरीसाठी होता. न्यायाधीश महाराज, कोणाचा फोन आलाय तो पहा, तो म्हणाला आणि त्यांना आपल्या त्या म्हणण्याला दुजोरा देण्यासाठी सूचकतेने आपलं पिस्तूल हलवलं. पण आता न्यायाधीश महाराजांची आक्रमक प्रवृत्ती थंडावली होती.
त्यांनी दुसऱ्या टेलिफोनचा रिसिव्हर उचलला आणि तो कानाला लावला. त्याबरोबर आपलं पिस्तूल त्याच्या हृदयावर रोखून गोलंदाजानं डाव्या हाताने बाजूच्या टेबलवरील तिसऱ्या टेलिफोनचा रिसिव्हर उचलून तो कानाला लावला आणि आता सर्व संभाषण ऐकू येत होतं. मी बॅनर्जी, न्यायाधीश म्हणाले आणि गोलंदाजाला कोणीतरी तरुणी त्यांच्याबरोबर बोलत आहे हे प्रत्युत्तरावरून समजलं. मी चंद्रा, ती म्हणाली. तिचा आवाज अतिशय मधुर होता आणि त्यामुळे काही कारण नसताना गोलंदाजाच्या मनात मात्र काही अपेक्षा निर्माण झाल्या. तुम्ही आज रात्री घरातच राहिले पाहिजे असं बड्या बाबूंचं म्हणणं आहे. कदाचित त्यांना तुमची गरज लागेल. बॅनर्जींनी गोलंदाजांकडे नजर वळवली. त्याने आपले पिस्तूल हलवलं आणि तो थोडा पुढे सरकला. त्याची नजर पूर्वीप्रमाणे स्थिर होती. बॅनर्जींनी आवंढा गिळला. हो, मी घरातच राहीन, ते म्हणाले. राहिलेच पाहिजे, ती तरुणी म्हणाली आणि तिनं फोन बंद केला. गोलंदाज रोखून पाहत होता. बॅनर्जी आपल्या हातातील निर्जीव रिसिव्हरकडे तोंड अर्ध उघडे ठेवून पाहत बसले होते. आह, मोठं कुतूहलजनक संभाषण झालं, गोलंदाज म्हणाला. त्याबरोबर सापळा बंद व्हावा याप्रमाणे बॅनर्जींचं तोंड मिटलं. त्यानं रिसिव्हर खाली ठेवला आणि वर मान करून पाहिलं. माझ्या एका अशिलाचा फोन होता. तेही कुतूहलजनकच आहे, गोलंदाज म्हणाला. पण न्यायमूर्तींना अशील असतात हे मला माहीत नव्हतं. माझी अशी कल्पना होती की न्यायाधीश कोणाशी संबंध ठेवीत नसतात आणि निपक्षपणाने न्यायदान करतात. ती बाई मात्र सुंदर असावी असं तिच्या गोड आवाजावरून दिसतंय. बॅनर्जी, तुम्ही माझ्यापासून काही लपवत नाही ना? न्यायमूर्तींनी डोळे वटारून त्याच्याकडे पाहिलं आणि विचारलं, तुझं हे नाटक किती वेळ चालू राहणार आहे? मला कंटाळा येईपर्यंत. पण मी सहसा कंटाळत नाही. अद्यापर्यंत मला कंटाळा आलेला नाही. मी एकही जांभई पण दिलेली नाही, तो म्हणाला. आपली मुलाखत चांगली रंगली आहे. अनेक गमती प्रत्येक मिनिटाला निर्माण होत आहेत. आता तुमचा तो बडा बाबू, मला त्याच्याबद्दल काही माहिती सांगा. तसा मी फार चौकस माणूस आहे हा. काही झालं तरी मी तुझ्याशी यापुढे बोलणार नाहीये. तुम्ही जर बोलला नाही तर काही निश्चित घडणार आहे, गोलंदाज म्हणाला. तू मसणात जा, न्यायमूर्ती त्राग्याने म्हणाले. तुम्हाला तिथे ताबडतोब पाठवण्याची माझी तयारी आहे. न्यायमूर्ती, तुम्ही अगदीच मठ्ठ आहात. तुम्हाला योग्य विचार सुचत नाहीत असं दिसतंय. कदाचित माझ्या मित्रत्वाच्या बोलण्यामुळे तुमची भलतीच समजूत झाली असावी. पण मी इथे का आलो आहे याबद्दल तुम्ही विचार करायला हवा. केवळ तुमचं भरदार शरीर आणि गुबगुबीत चेहरा पाहण्यासाठी मी या खिडकीतून आत आलेलो नाही हे तुम्हाला समजत असेलच. मी कोण आहे तुम्हाला माहिती आहे आणि तुम्ही मला माहिती देऊ शकाल.
तुमच्या या काही स्त्री संबंधाच्या गुप्त गोष्टी असतील त्या ऐकण्यालायक असतात. बोला न्यायमूर्ती, नाहीतर नाहीतर काय? नाहीतर तुम्हाला धीरेची भेट घेण्यासाठी जावं लागेल, तो म्हणाला. आणि त्यांना आपलं पिस्तूल त्यांच्या पोटात खुपसलं. आणि हे पा, खोटं बोलू नका. एकदा पोटात घुसलेली गोळी पुन्हा बाहेर काढता येत नाही बरं का. न्यायमूर्तींनी सुकलेल्या ओठांवरून जीभ फिरवली. तीस वर्षाचा त्यांचा यांना त्या प्रकारे बदमाशांशी संबंध आला होता. त्यामुळे माणूस खून कधी करू शकतो हे त्यांना बरोबर समजत होतं. एकदाच आपल्या प्रतिस्पर्ध्याबरोबर दोन हात करण्याचा विचार त्यांच्या मनात आला होता, पण त्या टेलिफोनच्या घंटीनं त्यांच्यातील जोर नाहीसा झाला होता. आता पुन्हा त्यांची गोलंदाजावर झेप घेण्याची हिंमत होत नव्हती. जर आपण बोलण्याचं नाकारलं किंवा खोटं बोललं तर त्याच्या पोटात पिस्तूल खुपसणारा तो सैतान मुंगी चिरडावी याप्रमाणे आपल्याला सहज ठार करू शकेल यात त्यांना शंका नव्हती. दीर्घ श्वासोश्वासामुळे त्यांना त्यांच्या पोटानं एक दोन झटके दिले, पण ते बोलण्यापूर्वी दाराबाहेर पावलांचा आवाज झाला. कानोसा घेणारा गोलंदाज सावध झाला. त्या पावलांच्या आवाजावरून त्या घरातील नोकर दाराजवळ आला असावा हे त्यानं ओळखलं. त्याला काय हवंय ते विचारा. कोण आहे? न्यायमूर्तीने विचारलं. मालक, इन्स्पेक्टर मुकेश खाली आले आहेत आणि आपलं महत्वाचं काम आहे असं ते म्हणत आहेत. हे नाव ऐकून काय परिणाम झाला हे पाहण्यासाठी न्यायमूर्तींनी गोलंदाजाकडे टक लावून पाहिलं आणि तो प्रसन्नपणे हसला. पुन्हा त्यांना हलक्या आवाजात हुकूम फरमावला. त्यांना वर पाठव, न्यायमूर्ती नोकराला म्हणाले. आपण गोलंदाजाच्या हुकमाप्रमाणे वागत आहोत हे त्यांच्या लक्षातही आलं नव्हतं. नोकर दूर निघून गेला हे पावलांच्या आवाजांवरून स्पष्ट झालं व नंतर गोलंदाजाने न्यायमूर्तींच्या पोटात खुपसलेलं पिस्तूल मागे घेतलं. हे फार चांगलं झालं. इन्स्पेक्टर मुकेशबद्दल मी ऐकलेलं आहे. त्यांना भेटण्याची माझी फारच इच्छा होती. न्यायमूर्ती त्याच्याकडे आश्चर्याने पाहत राहिले. विश्वास न ठेवण्यासारखी परिस्थिती होती, पण प्रत्यक्ष घडत होतं. त्यांच्या पोटात अर्धवट दिसेनासे झालेले पिस्तूल आता मागे घेण्यात आले होते. कलकत्त्यातील एक पहिल्या दर्जाचा प्रमुख अधिकारी काही क्षणातच तिथे येणार होता आणि गोलंदाज हसत होता. इतकेच नव्हे तर तो सिगरेट पण ओढत होता. त्या गोष्टीचा अर्थ लावणं न्यायमूर्तींच्या बुद्धी पलीकडचं काम होतं. गोलंदाजाची ती बेफिकीर आणि शांत वागणूक त्यांच्या पिस्तुलापेक्षाही भयानक होती. तो आता काय करणार याचं त्यांना कोडं पडलं होतं. मुकेशला भेटण्याची तुला आता संधी मिळणार आहे, ते म्हणाले. गोलंदाजाने नाकातोंडातून सिगरेटचा धूर बाहेर सोडला. त्यानं सिगरेट कधी बाहेर काढली आणि ती पेटवली हे त्यांना समजलं नव्हतं. नंतर त्यानं बाजूचा एक दरवाजा उघडला.
तो टेबलाजवळ परत आला. त्यानं एका पायानं ती केराची टोपली ओढली आणि उपडी केली आणि काही हालचाल करण्याची कल्पना न्यायमूर्तींच्या मनात येण्यापूर्वी तो चुरगळलेला कागद उचलून खिशात घातला. नंतर त्यानं सुरुवातीला न्यायमूर्तींचा हात त्या टेबलाच्या खणाकडे सरकवला होता, तो उघडून आतलं पिस्तूल काढलं आणि त्या उघडलेल्या दारात उभा राहिला. इन्स्पेक्टर मुकेश इथे आला की त्याला तुम्ही दार उघडून आत घ्या, तो म्हणाला. पण त्याला आत घेऊन तुम्ही बाहेर जाऊ नका, समजलं का? न्यायमूर्तींना ते मुळीच समजलं नव्हतं. त्याचा काय डाव असावा हे शोधून काढण्यासाठी ते डोकं खाजवत होते. परमेश्वरच आपल्या मदतीला धावला असं त्यांना वाटत होतं आणि इन्स्पेक्टर मुकेश तिथे आल्यामुळे गोलंदाजाच्या खिशातून कागद हस्तगत करता येईल आणि त्याचाही बंदोबस्त करता येईल असं त्यांना वाटत होतं. पण त्याचा शांत आणि हसरा चेहरा पाहून काहीतरी विपरीत घडणार अशीही शंका त्यांच्या मनाला भेडसावत होती. गोलंदाजाने त्यांच्या मनातील विचार ओळखले होते. न्यायमूर्ती, काही वेळ माझं पिस्तूल तुम्हाला दिसणार नाही, पण ते तयारीत असणार हे लक्षात ठेवा. इतक्या जवळून मी अचूक निशाणबाजी करू शकेन. तेव्हा तुम्ही मुकेशला सावध करण्याचा प्रयत्न केला तर त्यानंतर तुम्हाला आपल्या साऱ्या आयुष्यात आणखीन काही करण्याची संधी मिळणार नाही हे लक्षात ठेवा. बॅनर्जी त्याच्याकडे खुनशी नजरेने बघत होते. मला आशा वाटते की एखाद्या दिवशी तुझी आणि माझी पुन्हा गाठ पडेल. मी तुरुंगात तुम्हाला भेटण्याला येणारच आहे, तो म्हणाला. दाराबाहेर पुन्हा पावलं वाजली. या खेपेला दुहेरी आवाज येत होता. नोकराबरोबर इन्स्पेक्टर मुकेश असावा. खरे म्हणाल तर गोलंदाजाने मुकेशला भेटण्याचे ठरवले यात काही विशेष हेतू नव्हता. बंगालचा अत्यंत नावाजलेला सी I D अधिकारी म्हणून मुकेशचा लौकिक त्याने ऐकला होता आणि तो तिथे येत आहे तर त्याला पाहावे असं त्यानं ठरवलं होतं. त्या संध्याकाळपासून तो आगाऊ काही न ठरवता बाहेर पडला होता आणि त्यानंतर अनेक गोष्टी आपोआप पण त्याच्या मनाप्रमाणे घडत गेल्या. तेव्हा त्याच्या मनात आले होते की मुकेशला भेटण्याची संधी तरी का दवडावी. नोकरांना अदबीनं दार ठोठवलं आणि नाव पुकारलं. इन्स्पेक्टर मुकेश. गोलंदाजाने बोटानेच खुणावलं. बॅनर्जी अगदी सावकाश पुढे झाले. प्रत्येक पाऊल अगदी सावकाश पुढे टाकत असताना आपल्या पाठीवर पिस्तूल रोखण्यात आलंय याची जाणीव त्यांना होती. त्यांनी कुलपात असलेली चावी फिरवली आणि दरवाजा उघडला. त्याबरोबर इन्स्पेक्टर मुकेश आत आला.